नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी पालीवरनं काय काय आणलं ते. तर सगळ्यात आधी हा हे पुस्तक आणले मी तिथून, गणपतीचं श्री गणेश अथर्वशीर्ष. हे माझ्याकडे आहे ना आहे जुनं, पण त्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, फक्त संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे, आपण ते वाचतो पण आपल्याला त्याचा अर्थच नाही समजला तर, तर काय ते वाचून फायदा ना. त्यामुळे मी हे पुस्तक घेतलं ना, याच्यात एक आहे कारण की त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ना त्याच्या खाली मराठीमध्ये त्याचा अर्थ पण सांगितलेला आहे. त्यामुळे हे मला पुस्तक खूप आवडलं. तर तुम्हाला पण कुठे भेटलं नाही पुस्तक असं तर तुम्ही नक्की घ्या. आपल्याला पण समजायला पाहिजे ना आपण वाचतो काय, तरच त्याचा उपयोग आहे, नाहीतर काय आपण वाचत राहणार, आपल्याला तर काय समजणार नाही. त्यामुळे याच्यात अर्थ पण आहे ह्या पुस्तकामध्ये. आणि दुसरी गोष्ट मी तिथून आणलेली आहे गूळ. तुम्हाला तर माहिती आहे मी दरवेळेस गेली तर गूळ आणते तिकडनं नक्की. याच्यामध्ये ना वेलची पावडर घातलेली आहे मी, ह्यावेळेस फक्त वेलची पावडरची आणली आहे, जायफळची आणली नाही. तुम्हाला मी सांगितलं जायफळनी ना झोप येते जर सकाळी दुधात घेतलं तर, म्हणून आपण याच्यात जायफळ पावडर नंतर दुधात घालू शकतो रात्री पिताना. तर खूप छान याच्यामध्ये सुंठ असतं ना ते पण घातलेली होती. तुम्हाला जसं पाहिजे तशी पा देतात ते लोकं फ्रेश करून. आणि तिथे ना तूप पण आता ठेवलं त्यांनी. तर ही छोटी बॉटल आहे ना शंभर रुपयाची आहे. बघा तूप तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असं दाणेदार तूप आहे. आता आपण आणतो ना ते कसं असं तेलासारखं असं पातळ वगैरे, हे बघा जरा पण बिलकुल हलत नाही हे तूप, खूप छान आहे. आणि इथे मी तुम्हाला साईडला त्याचं नाव वगैरे दिलं आहे दुकानाचं, तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता हे तूप. खरं सांगते खूप छान आहे, तुम्ही वापरून बघा. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी आणलेली आहे तिथून त्या मार्केटमध्ये मी फिरत होते, तुम्हाला मी दाखवलेलं यात्रेमध्ये, खूप मोठी यात्रा असते तिथं. तर ही वेणी गुलाबाची, मला ना ही गुलाबाची फुलं खूप आवडली, खूप छान आहेत बघा ना, असं वाटतं की एकदम ओरिजिनल आहेत ही गुलाबं. आणि याचे ना बांधणी पण खूप छान आहे, नाही तर आपण आणलं तर कसं त्या टोचतात किंवा निघतात पटकन, तसं नाही आहे. हे एकदम प्युअर असं प्लॅस्टिकच छान आहे याचं, असं मऊसूर मऊ आहे एकदम, असं खरबरीत लागत नाही आहे, म्हणजे जेणेकरून आपण घातल्यावर आपल्या टोचेल किंवा काय निघेल ती. हे बघा मी तुम्हाला दाबून पण दाखवते, याचं अजिबात निघत नाही प्लॅस्टिक, मस्त आहे हे प्लॅस्टिक. तर इथे किती महाग भेटतात आणि तिथे ऐंशी ऐंशी रुपयाला दिले मला. आणि ही पण एक आणली आहे मी, हे जास्वंदाची फुलं आहेत ना त्याचं हे आकार याला, ह्या फुलांना, त्यामुळे मला खूप आवडली. आणि याची बांधणी बघा पाठवून किती छान आहे, नुसतं बांधायचं म्हणून नाही बांधलं त्यांनी, खूप मस्त केलं आहे त्यांनी ते काम त्याच्यावर. तर मी तुम्हाला दाखवेल मी ते कशासाठी वापरणार आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी आणल्या आहे तिकडनं बांगड्या. तर मला बांगड्या खूप आवडतात, असे कडे बांगड्यांचे.
जास्त बांगड्या पण घालायला आवडतात, पण ते काय सणसूद असेल तर, पण रोज मला जास्त बांगड्या घालायला आवडत नाही. तर हे असे कडेच घालते मी हातामध्ये, कारण की आपण पीठ बीठ मळतो किंवा कामं करत असतो तर ते वाढवल्या जातात, त्यामुळे मला ते कडेच आवडतात. आणि दुसरी गोष्ट आणली आहे मी हे कानातल्या कुड्या. तर याच्यामध्ये ना एक हे कारण की आपण कुड्या आणतो नेहमी कशात एकच खडा असतो, ती सगळ्या साड्यांवर घालायच्या. तर याच्यामध्ये हेच एक आहे की हवं काही असे खडे आहेत, खूप कलर आहेत त्याच्यात, सहा पाच सहा कलर आहेत. तुम्ही कोणती पण साडी, आता कोणती पण आपण साडी घातली तर त्याच्यामध्ये दोन तीन कलर हे असतातच, तर त्याच्यावर आपण हे कुड्या घालू शकतो. याच्यातला तो मधला खडा आहे ना तो काढायचा आणि त्याच्या जागी हा खडा घालायचा. तर समजा हिरवी साडी आहे, हिरवा कलर आहे, तर तुम्ही तसं ते ॲडजस्ट करू शकता याच्यामध्ये. मी तुम्हाला दाखवते कसं काढायचं ते. तर पाठून स्क्रू काढू काढला ना तर हे आपोआप निघतं बघा, हे असं आपोआप निघतं. आणि मग नंतर त्याच्यामध्ये ना तो आपल्याला जो हवा आहे साडीवर कलर तो तुम्ही याच्यामध्ये टाकून स्क्रू पाठीमागे लावू शकता. हे बघा आता हे हिरव्या कलरचे किती छान वाटते, मला तर खूप आवडले हे कानातले. जर तुम्हाला पण कुठे दिसले ना तर तुम्ही नक्की घ्या, खरंच खूप मस्त आहे. आणि आज आमच्या इथे आहे हळदी कुंकू सत्यनारायणची पूजा, त्यामुळे खूप गडबड आहे आज माझी, कारण की परत खाली पण यायचं आहे मला सोसायटीमध्ये. चला मग या तुम्ही पण हळदी कुंकाला आमच्या इथे. तर आज आलो आहे, आता मी खाली आली आहे सोसायटीमध्ये. तर हे बघा हळदी कुंकाची तयारी किती छान केली आम्ही, कारण की आमच्या ती तीन विंग आहेत, ए विंग, बी विंग आणि सी विंग, त्यामुळे खूप गर्दी होते. म्हणून प्रत्येक जाग प्रत्येकाला जाग्यावर जाऊन देऊ नाही शकत हळदी कुंकू, म्हणून आम्ही तसं टेबल ठेवला आहे जेणेकरून प्रत्येक बाईने येऊन इथे हळदी कुंकू घ्या, म्हणजे प्रत्येकाला भेटेल. तर हे बघा किती अजून बायका अजून खाली उतरल्या नाही आहेत तरी, तर नंतर तर खूपच गर्दी होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या बायका आल्या त्यांना पहिलं आम्ही वाण देऊन टाकलं आहे, म्हणजे नंतर दुसऱ्या बायका येतील तिथं बसतील, कारण की सगळ्यांना चेअर भेटत नाही, बा बिचाऱ्या काय काय उभ्याच असतात. तर आज आमच्या इथे प्रमुख पाहुणे पण येणार आहेत. तर ही आमची आता नुसती धावपळ चालू आहे हळदी कुंकाची, कारण की दिलेल्या वेळेमध्ये संपवायचं आहे हळदी कुंकू आम्हाला. तर ही बघा लहान मुलं पण किती मध्ये मध्ये करत आहेत. आपल्या आया आया असतात त्यांच्याबरोबर खाली येतात, पण त्यांची वेगळीच मस्ती चालू असते इथे. बघा कसे कोण बसलेत कसे कोण, सगळ्यांची मस्ती चालू आहे नुसती. तर आमच्या इथे आमचे डोंबिवलीचे आमदार राजेश मोरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे त्यांचा आदर सत्कार चालू आहे आता इथे. तर हे बघा राजेश मोरे साहेब त्यांनी दोन शब्द बोलले आमच्या डोम आमच्या सोसायटीसाठी. आम्हाला खूप बरं वाटलं, ते आमच्यासाठी थोडा वेळ काढून आले. सगळ्यांना खूप आनंद झाला की आमदार साहेब आपल्या सोसायटीमध्ये आलेत आणि भरपूर पाहुणे आलेले, सगळ्यांचा आदर सत्कार केला आम्ही.
फुल फुलांचा गुच्छ देऊन, परत शाल देऊन. तर आणि डान्स पण होते आमच्या इथे, त्यामुळे ही बघा डान्सची तयारी चालू आहे. हे बघा छोटे छोटे डान्सर सगळे उभे स्टेजवर. <laughs> आणि याच्यामध्ये माझ्या भावाचा पण मुलगा आहे डान्स करायला. आणि मुलंच नाही तर बायका पण डान्समध्ये भाग घेतात. खूप छान वाटतं असे जेव्हा सगळे एकत्र येऊन सगळ्यामध्ये सहभाग घेतात कार्यक्रमात, हळदी कुंकात, परत सत्यनारायणच्या पूजेमध्ये, डान्समध्ये खूप छान वाटतं असं. तर तु तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.